तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा दिवस. हिंगोली जिल्ह्याच्या आखाडा बाळापूर येथील अठ्ठावन्न वर्षीय Panjabrao More हे नेहमीप्रमाणे सकाळी साडेआठ वाजता हमालीच्या कामासाठी आपली स्कूटी घेऊन घराबाहेर पडले. आखाडा बाळापूर मधील एका सिमेंट व गजाळीच्या दुकानावर ते दिवसभर काम करायचे आणि सायंकाळी साडेसात वाजता घरी परतायचे. पण तीस नोव्हेंबरच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत ते घरी आलेच नाही. त्यामुळे काळजीत असलेल्या त्यांच्या कुटुंबानं त्यांचा शोध घेतला, तरीही ते कुठेच सापडले नाही. दुसऱ्या दिवशी एक डिसेंबरच्या दुपारी Panjabrao More यांचा थेट मृतदेहच आढळून आला. आखाडा बाळापूर हद्दीतील कोपरवाडी परिसरात जंगलाचा परिसर आहे. या जंगलातून जाणाऱ्या एका रोड जवळील नाल्यात रुमालाने हात बांधलेल्या अवस्थेत मोरे यांचा मृतदेह सापडला होता. गळा आवळून कुणीतरी त्यांचा खून केल्याचं स्पष्टपणे दिसून येत होतं. त्यामुळे मुलगा नितीन मोरेच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीच्या विरोधात आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात बीएनएस कलम एकशे तीन उपकलम एक नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पाच डिसेंबरच्या मध्यरात्री या प्रकरणी सुदर्शन फड आणि जियाउल्ला खान अशा दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यातील सुदर्शन फड आणि मयत Panjabrao More यांच्यात अगदी घरोब्याचे मित्रत्वाचे संबंध होते. हे संबंध एवढे घनिष्ठ होते की फड यांच्या लग्नानंतर त्यांना मुलबाळ होत नसल्यानं Panjabrao More यांनी त्यांना मुलबाळ व्हावं म्हणून देवाकडे नवस केलेला. पुढे मोरेंनी स्वखर्चाने हा नवस फेडल्याचंही सांगितलं जात आहे. मग एवढे जिव्हाळ्याचे संबंध असताना आरोपी फडने मोरे यांचा अतिशय क्रूर पद्धतीने खून का केला? या नियोजनबद्ध खुनाचं गूढ कसं उकललं? एखाद्या हॉरर चित्रपटाच्या कथेला शोभेल असा हा खून प्रकरणाचा थरारक घटनाक्रम नक्की काय आहे आणि आज पंचवीस दिवसांनंतरही या घटनेची हिंगोली जिल्ह्यात चर्चा का होते? सगळी स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. एक डिसेंबरच्या सकाळी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोपरवाडी शिवारात एक अनोळखी मृतदेह आढळून आला. पोलिसांच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली. घटनास्थळी कुठलाही पुरावा नसल्यानं ह्या खुनाचं गूढ उकलण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलेलं. पोलिसांनी आधी या अनोळखी मृतदेहाचे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल केले. त्यानंतर लगेच मृत व्यक्ती ही आखाडा बाळापूरमधील हनुमान नगरातील पंजाबराव राघोजी मोरे असल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान मोरे कुटुंबानं घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या उपस्थितीत मृतदेह शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. पीएम रिपोर्टमधून Panjabrao More यांचा गळा आवळून खून झाल्याचं स्पष्ट झालं. आरोपींनी थंड डोक्यानं प्लॅनिंग करून पद्धतशीरपणे त्यांना संपवलं होतं. हा खून पचवल्याची आरोपींची धारणा झाली. पण दुसरीकडे आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे पी एस I Ganesh Gotke आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एपीआय शिवसाम घेवारे यांनी त्यांच्या पथकासह या प्रकरणातील अज्ञात आरोपींचा तपास सुरू केला. सुरुवातीला आरोपींचा शोध लागत नसल्यानं पीडित कुटुंबानं पोलिसांच्या तपासावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. शिवाय या प्रकरणात सीआयडी चौकशीची मागणी सुद्धा लावून धरली.
दरम्यान पोलिसांनी दिवस रात्र परिश्रम घेऊन आखाडा बाळापूर, कोपरवाडी, रामेश्वर तांडा अशा परिसरातील शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले, त्यांचे तांत्रिक विश्लेषण केले, याशिवाय अनेकांचे जबाब घेतले, त्यातून गोपनीय माहिती गोळा केली आणि त्याच आधारावर अखेर पाच डिसेंबरच्या मध्यरात्री पोलिसांनी पस्तीस वर्षीय सुदर्शन श्रीहरी फड आणि त्याचा तेहतीस वर्षीय साथीदार जियाउल्ला खान खाजा खान या दोघांना अटक केली. नंतर न्यायालयाच्या आदेशानं त्यांना पोलीस कोठडी मिळाल्यावर आरोपींची चौकशी सुरू झाली. या चौकशीतून Panjabrao More यांच्या खुनाचं मूळ कारण आर्थिक देवाणघेवाण आणि व्याजाचा व्यवहार असल्याचं समोर आलं. आरोपींनी त्यांचा गुन्हा कबूल केला, पण तपास अधिकारी तेव्हा हादरून गेले जेव्हा आरोपींनी या खुनाचा थरारक घटनाक्रम सांगितला. नेमकं घडलं काय होतं तर आरोपी सुदर्शन फड हा आखाडा बाळापूर येथे बेकरी व स्वीट मार्ट चालवायचा. दुसरा आरोपी जियाउल्ला खान हा त्याच्याकडे मजूर म्हणून कामाला होता. तर शेजारच्या सिमेंटच्या दुकानात Panjabrao More हे हमालीचं काम करायचे. सोबतच त्यांच्या पैशांच्या देवाणघेवाणीचाही व्यवहार होत होता. दोन्ही आरोपींना त्यांनी व्याजानं काही पैसे दिले होते, पण बऱ्याच दिवसांपासून दोघेही पैसे परत करत नसल्यानं त्यांच्यात शाब्दिक वाद होत होते. मोरे यांनी दोघांनाही वाईट आणि जिव्हारी लागणारे शब्द बोलले होते, त्यामुळे त्यांचा काटा काढायचा असं आरोपींनी ठरवलं. तिघांचंही दररोजचं उठणं बसणं सोबत होतं. अनेक व्यवहाराचे ते साक्षीदार होते. फड आणि मोरे यांच्यात तर अगदी जिव्हाळ्याचे संबंध होते, पण तरीही आरोपींनी नियोजनबद्ध कट रचून मोरे यांना संपवलं. आता कसं तर आरोपी सुदर्शन फड हा आखाडा बाळापूर मधील शिक्षक कॉलनीत राहतो. त्यानं त्यांच्या घरासमोरही भाड्याने दुसरी खोली घेतली होती. तीस नोव्हेंबरच्या सायंकाळी सुदर्शन फड आणि जियाउल्ला खान यांनी Panjabrao More यांना चहा पिण्याच्या बहाण्याने त्या भाड्याने घेतलेल्या खोलीत नेलं. आरोपींनी मोरे यांना चहा पाजला, पण त्या चहामध्ये झोपेच्या गोळ्या मिसळलेल्या होत्या, त्यामुळे मोरे यांना गुंगी येऊन ते निपचित पडले. मोरे यांच्याच गळ्यातील रुमालात बांधी तार टाकला आणि त्यांचा गळा आवळला. काही वेळानं मोरे यांचा खून झाला हे निश्चित झाल्यानंतर दोन्ही आरोपींनी अंधार पडल्याची वाट पाहिली. शिवाय मोरे यांच्या त्याच रुमालाने त्यांचे दोन्ही हात बांधले. नंतर सगळीकडे सामसूम होताच आरोपींनी मृतदेह उचलून कारमध्ये टाकला. ती कार थेट कांडली मार्गे कोपरवाडी शिवारातील जंगलात नेली. त्या जंगलातून जाणाऱ्या एका रोड जवळील नाल्यात मोरे यांचा मृतदेह टाकून देण्यात आला. एक डिसेंबरच्या सकाळी हा मृतदेह आढळून आल्यानंतर पुढचे पाच दिवस पोलीस आरोपींचा शोध घेत होते. पण या दरम्यान आरोपी काय करत होते तर सुदर्शन फड आणि त्याचा साथीदार जियाउल्ला खान हे दोघेही त्यांच्या बेकरीत बसून पोलिसांच्या हालचालींकडे बारीक लक्ष देत होते. आपण हा खून पचवला, पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणारच नाही असा विचार कदाचित आरोपी करत असतील, पण शेवटी पोलिसांनी मोरे यांच्या खून प्रकरणाचं सत्य शोधून काढलंच. मंडळी, या घटनेचा तपास सुरुवातीला आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे पी I Vishnukant Gutte यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Ganesh Gotke करत होते. परंतु आरोपी अटक झाल्यानंतर या प्रकरणात कलम वाढ करण्यात आली. अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलम वाढ झाल्यानं हा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे यांच्याकडे गेला. त्यांच्याकडून या घटनेचा बारीक तपास सुरू असतानाच आरोपींनी खुनाचा हादरवणारा घटनाक्रम सांगितला. या घटनाक्रमाची जोरदार चर्चा सध्या हिंगोली जिल्ह्यात रंगली आहे. बाकी या घटनेवर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.